विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घटक वाक्प्रचार यावर आधारित Prashnmanjusha पाहूया. ही Prashnmanjusha इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. प्रश्न 1. पुढीलपैकी प्रत्येक वाक्प्रचाराच्या योग्य अर्थाचा पर्याय क्रमांक सांगा. 1. पाणी जोखणे. पर्याय 1, पराभव करणे. पर्याय 2, द्वेष करणे. पर्याय 3, एखाद्याची कार्यशक्ती अजमावणे. पर्याय 4, दुसऱ्यावर सत्ता गाजवणे. आणि तुमचा टाईम स्टार्ट होतो आत्ता. पाणी जोखणे याचा अर्थ आहे एखाद्याची कार्यशक्ती अजमावणे. त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 2. हेळसांड करणे. पर्याय क्रमांक 1, दुर्लक्ष करणे. 2, सांडासांड करणे. 3, मत्सर करणे. 4, द्वेष करणे. आणि तुमचा टाईम स्टार्ट होतो आत्ता. हेळसांड करणे म्हणजे दुर्लक्ष करणे. पर्याय क्रमांक 1. 3. उत्तेजन देणे. पर्याय 1, आनंद देणे. 2, प्रोत्साहन देणे. 3, धीर देणे. 4, मदत करणे. आणि तुमचा टाईम स्टार्ट होतो आत्ता. उत्तर आहे उत्तेजन देणे म्हणजे प्रोत्साहन देणे. पर्याय क्रमांक 2. 4. गाऱ्हाणे ऐकणे. पर्याय 1, भाषण ऐकणे. 2, अतिशय दुःख वाटणे. 3, कानाने ऐकणे. 4, तक्रार ऐकणे. आणि तुमचा टाईम स्टार्ट होतो आत्ता. उत्तर आहे गाऱ्हाणे ऐकणे म्हणजे तक्रार ऐकणे. पर्याय क्रमांक 4. 5. वाट लागणे. पर्याय 1, कायम होणे. 2, सामील होणे. 3, नुकसान होणे. 4, वाढ होणे. आणि तुमचा टाईम स्टार्ट होतो आत्ता. उत्तर आहे वाट लागणे म्हणजे नुकसान होणे. 6. हुरूप येणे. पर्याय 1, अवसान येणे. 2, मोठे संकट येणे. 3, खूप राग येणे. 4, गर्व होणे. आणि तुमचा टाईम स्टार्ट होतो आत्ता. उत्तर आहे हुरूप येणे म्हणजे अवसान येणे. पर्याय क्रमांक 1.